स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने अत्याचार करणारा नराधम बाप अटकेत, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. पोलीस ठाणे चंदनझिरा हद्दीतील नवीन मोंढा भागातील हनुमाननगर येथे राहणारा अनिल तुकाराम घाडगे याने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला त्याच्या मोबाईल फोनमधून अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्यासोबत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. तिने आईला सांगते असे म्हणाले असता तिला गळा दाबून जीवे मारण्याची धमकी देत असत असा नराधमाविरुद्ध पीडित बालिकेच्या आईने सोबत पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यावरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे भारतीय न्याय संहिता व पोक्सो अंतर्गत वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल झाल्याने नराधम बापा चंदनझिरा पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ जालना शहरात शोध घेऊन सदर बाजार पोलिसांच्या मदतीने बेड्या ठोकल्यात. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Pro DYSP Karishma Chaudhari madam, Sadar Bazar police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, महिला पोलीस अंमलदार भागवत व पोलीस स्टेशन चंदनझिरा जालनाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, अफसर हुसेन, अशोक जाधव, कृष्णा तंगे, साई पवार, अभिजित वायकोस, नवनाथ पाटील, चालक बोटवे यांनी सदर कारवाई केली आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
चंदनझिरा हद्दीतील भारतनगर येथे एका वडिलांनी त्याच्या स्वतःच्या 13 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केलेला आहे. वडील असलेला आरोपी असलेला वडील सध्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.